Chhatrapati Sambhajinagar शहरामध्ये एक धक्कादायक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. जो व्हिडिओ जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा या विद्यापीठातला एक व्हिडिओ आहे. एक महिला जर पाहिली आपण तर अ, दोन फाईलचे गठ्ठे घेऊन जे आहे डोक्यावरती घेऊन अ, कमीत कमी अ, पन्नास मीटर अंतरावरती जाताना पाहायला आपल्याला मिळत आहे. आणि हा धक्कादायक व्हिडिओ जो आहे हा सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. नेमकं जो व्हिडिओ कोणाचा आहे त्या आपल्यासोबत मॅडमच आहे. मॅडम, नेमकं हा तुमचं नाव काय, तुमचं पद काय आहे आणि नेमकं हे एकंदरीत प्रकरण काय आहे?
मी हेमलता ठाकरे सर, मी उपकुलसचिव म्हणून आज या विद्यापीठामध्ये कार्यरत आहे. माझी सर्व्हिस एकवीस वर्ष झाली आहे. या या सर्व्हिसमध्ये मी माझ्या माझ्या एज्युकेशनचा आणि माझ्या अनुभवाचा आणि पूर्ण परिपूर्ण सेवा देण्याचा मी प्रयत्न केला. सेवा देण्यात असताना मी प्रामाणिकपणाने कामं केलेले आहे. ह्यामध्ये मी कुठलाही माझा स्वार्थ नाही आहे. आणि काम करत असताना मला प्रशासनाने वारंवार वारंवार कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केलेला आहे सर. प्रत्येक वेळेला नियमबाह्य कामं प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्यामुळे तिथे एक रोष रोष मला जाणवला त्यांचा. प्रत्येक कामामध्ये हस्तक्षेप करणे, हस्तक्षेप करा म्हणजे कुठल्याही नियमात काम करायचं असलं तर हस्तक्षेप किंवा हस्तक्षेप करणे किंवा सेक्शन सेक्शन असताना सुद्धा विनाकारण डावलणे, परस्पर नोट जाणे, ह्या इतर गोष्टी ह्या एकवीस वर्षामध्ये माझ्याबाबत झालेल्या आहेत सर.
हं, हं. हं.
आणि त्याच्यामुळे काही गोष्टी माझ्यावर क्लेम कर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी क्लेम करून मी असं आहे, मी तशी आहे, ह्या असा त्यांचा जो गैरसमज आहे तो गैरसमज त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये हे केला आणि मी कशी प्रशासनाच्या विरोधात काम करते हे त्यांनी दाखवण्याचा मला प्रयत्न केलेला आहे, जो की आतापर्यंत एकवीस वर्षात झाला नाही, जो की सहा महिन्यातच कसं काय झाला.
हं, हं, हं.
मग माझी बदली करणे विनाकारण प्र म्हणजे जे वरिष्ठ जेवढे पण आहेत संविधानिक अधिकारी ह्याच्यामध्ये मी प्र माझी संचालक यांचं पण मी त्याच्यावर दोषी आहेत.
हं, हं. काय नाव?
गवळी मॅडम ह्यांनी प्रशासनाच्या कुलगुरू यांचे कानं भरणे, प्रशांत अमृतकर यांनी पण त्यांचे कानं भरणे, कुलगुरूंना कुलगुरूंचे पुन्हा गणेश मंजा, हे तिघही ह्या तिघांनी मिळून माझा छळ केलेला आहे सर.
हं.
कार्यालयीन बेसिसवरती माझा छळ केलेला आहे.
हं, हं.
आणि मी आपण म्हणतो जाऊ दे वरिष्ठ आहे सोडून द्या, वरिष्ठ आहेत सोडून द्या, आपण किती सोडणार सर. आज एकवीस वर्ष झाले सर, मी प्रत्येक गोष्ट जर सोडायला लागली तर मी आज इथं ह्या खुर्चीवर बसून मी विद्यार्थ्यांना न्याय नाही देऊ शकणार जर मी स्वतःला न्याय नाही देऊ शकले तर.
तुम्ही मोठ्या पदावर आहात या ठिकाणी आणि असं जर आपण कार्यालयीन जर कामकाज पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी एक अ, कर्मचारी त्या ठिकाणी असतो प- फाईल नेणे आणण्यासाठी. मात्र किती वर्षापासून तुम्ही हे सगळं भोगताय आणि ही वेळ तुमच्यावर अ, किती दिवसापासून आली?
सर मी सहाय्यक सहाय्यक कुलसचिव झाल्यापासून मला प्रशासनाने अद्यापर्यंत शिपाई दिला नाही. त्याच्यामुळे मी स्वतःच्या स्वतः माझी कॅबिन झाडणे, साफसफाई करणे हे मी केलेलं आहे सर.
हां, साधारणतः एखाद्या गठ्ठ्याचं किती वजन असतं समजा?
<laughs> सर ते पाच किलोपर्यंत तरी असेल कार्यालयीन.
म्हणजे
हो, एक गठ्ठ्याचं सहा गठ्ठे.
दोन गट्टे घेऊन चालला होता.
हो, सहा गठ्ठे होते. मी चार तीन चार चकरा मारल्या सर.
हं, हं.
त्याच्यामुळे मग ते जरा थोडीशी तब्येत पण हे
पण मग सगळं जाण्या येण्याचाच वेळ जातो, मग ते क- बाकीच्या कामाला कसा वेळ जातो?
मग मला त्यांनी लिमिट दिली ना सर, पत्र दिलं ना त्यांनी की तुम्ही तिकडचं दालन क खाली करून तुम सामान हटवा आणि दाल दालनाचा ताबा संचालक यांना द्या.
हं, हं. बरं, हे याच्या मागचं काय कारण असं बरं? तुम्हाला टॉर्चर करणे, तुम्हाला परेशान करणे, एवढं सगळं तुमची छळवणूक करणे?
हो सर, मुद्दामून ते काय करतात मला म्हणजे मी ज्या पद्धतीनं त्यांचं काम प्रशासनाच्या नियमानुसार जे काम करते सर, ते त्यांना आवडत नाही आणि कुठेतरी त्यांचा युग दुखवलेला आहे.
हं,
प्रत्येक गोष्टीला तुम्ही हे कसं काय केलं, हे का बरं केलं, कशामुळं केलं, ह्याचा तुम्ही म्हणजे एक एक हे असतं सर, जेव्हा आपण फॅमिली म्हणून जेव्हा काम करतो, मग कुलगुरूंचं आणि प्रशासकीय जे अधिकारी आहेत ह्यांनी बोलावून समजून सांगावं, सांगितलं पाहिजे की तुम्ही मॅडम इथं चुकताय, हे चुकीचं झालेलं आहे, तुम्ही हे करून घ्या, हे करून घ्या.
हं,
हे वरिष्ठांचं काम असतं सर. जर एखादा खालचा कर्मचारी चुकला असेल तर तर हे कुठलीही कुठल्याही अबाबी करत नाहीत आणि डायरेक्ट लेखीच काही गोष्टी ऑन पेपरवरती घेतात आणि माझं सर्व्हिस बुक रेकॉर्ड खराब करण्याचं काम प्रशांत अमृतकर आणि विजय फुलारी सर करत आहेत.
कुलगुरू समजा.
कुलगुरू सर.
बरं, मग मला सांगा, आता सध्या तुमचं जे आज पाहिलं आपण तर अ, तुम्ही ह्यावेळेस किती किती निवेदनं दिली, तोंडी तक्रार किती वेळेस केलेली होती?
सर माझ्या मी जवळजवळ ते बारा वर्षापासून मी माझ्या निवेदन तक्रार करते, जे की विविध विषयावरती आहेत. मग ह्या सगळ्या विषय विविध विषयांचा एकत्र त्यांनी राग काढून प्रशासन मला आतापर्यंत त्यांनी शिपाई पुरवलेला नाहीये सर.
हं. बरं, तुमचा एक अजून एक व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामध्ये तुमचं जे कॅबिन जे आहे अ, सगळीकडे अ, सगळं कॅबिन सगळं खराब झालेलं आहे, अ, म्हणजे प कुठे अ, चहाचे पॅ हे सगळं पडलेलं आहे, म्हणजे खूप साफसफाई होतच नाही का?
नाही, मला शिपाईच नाही तर मी कसं करणार? सुरुवातीला केलं मी पण, कारण माझं मी जानेवारी फेब्रुवारीला फूड पॉयझन झाल्यामुळं माझं पूर्ण दोन महिने कमकुवतमुळं मी त्या साफसफाई करू शकले नाही सर.
मग सगळं कामकाज तुम्ही त्या कचऱ्यातच?
हो, मी करते, म्हणजे सेक्शनमध्ये बसून करते सर सध्या, कारण व्हिजिटर आल्यानंतर ते बरं नाही वाटत ना की त्या कचऱ्यामध्ये बसून काम करतात उपकुलसचिव. आपणच आपल्या पदाची गनिमा आणि विद्यापीठाची गनिमा राखणं मला योग्य वाटत नव्हतं, म्हणून मी ते आतापर्यंत कोणाला काही सांगत नव्हते.
हं,
पण हे कसं काय व्हायरल झालं हे मला नाही माहिती सर, कारण मला लिमिट दिली होती म्हणून मी त्या उद्यापर्यंत ती लिमिट संपणार होती.
हं.
मला प्रभारी कुलसचिवांनी सांगितल्याप्रमाणे मला उद्यापर्यंत ते कॅबिन खाली करायची होती, म्हणून मला आज ते न्यावं लागलं.
असं म्हणतात मुलगी शिकली प्रगती झाली आहे, तुम्ही शिकलात प्रगतीचं करू लागलात, मात्र हे अडथळे सगळे येत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय जो आपण जर पाहिला, तर ह्या एवढ्या महामानवाच्या नावावर हे कॉलेज आहे आणि ह्या कॉलेजमध्ये म्हणजे ह्या मा- विद्यापीठात तुम्हाला हे सगळा त्रास सहन करावा लागतो.
सर, आता ह्याच्यावरती तर मला बोलायचं म्हटलं तर शिक्षण म्हणजे पुस्तकापुरतंच हे शिक्षण आहे आणि पुस्तकापुरतंच महिलांचा विकास आहे असं मला वाटायला लागलंय आता. कारण पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये काही लोक इतके इगोस्टिक आहेत की त्यांच्या त्यांचं पद नसताना सुद्धा पदावर असल्याचा आव आणून ज्या पद्धतीनं काम करणं चालू केलेलं आहे ह्या काही ठराविक पुरुषांनी, तो त्यांचा युगो दुःख हटो झालेला आहे म्हणून करतायत.
हम्म. म्हणजे त्यांच्या युगो युगोसाठी तुमची तुम्हाला त्रास देत आहे.
हो, त्यांचा युगो हट झालेला आहे म्हणून ते त्रास देत आहेत.
बरं, आता शेवट तुमची मागणी काय नेमकं? आता तुम्ही करणार काय आता पुढे? आता तुमच्या आता ह्याचं हे सगळं व्हायरल झालं, सगळे तुम्ही आता आरोप सुद्धा केलेले, तर पुढे काय करणार आता?
आता माझी मागणी म्हटलं सर, मी लेखी निवेदन दिलेले आहे, सगळं दिलेले, लेखी निवेदन देऊन सुद्धा जर माझ्या मागणी पूर्ण होत नसतील तर मी माझ्या प्रशासनाला अजून पाठपुरावा करणारच आहे. पण हे ह्या स्टेजवर आज हे प्रकरण येऊन बसलेलं आहे सर की आज समाजामध्ये एक महिलेला पूर्ण होत नसतील तर मी माझ्या प्रशासनाला अजून पाठपुरावा करणारच आहे. पण हे ह्या स्टेजवर आज हे प्रकरण येऊन बसलेलं आहे सर की आज समाजामध्ये एक महिलेला अशा पद्धतीनं ट्रीटमेंट दिल्या गेल्यानंतर उद्या मला काहीतरी महिला म्हणतील ना, तू का नाही केलं तुझ्यासाठी काहीतरी, उद्या विचारतीलच ना.
हम्म, हम्म.
म्हणून मला आता इथून पुढे कुठले तरी ॲक्शन घ्यावीच लागेल आणि मला केस दाखल करावी लागेल सर.
काय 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 म्हणून केस दाखल
मी ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी करणार आहे सर मी आता, कारण ह्यांनी मला मु मुद्दा म्हणून ह्यांनी मला वेठीस धरलेलं आहे आणि त्यांनी भाग पाडलं सर मला आज ह्या सिच्युएशनवर आणून.
अॅट्रॉसिटी करून दाखल हम्म, हम्म.
मला ॲट्रॉसिटी करायची सर. जर त्यांनी ॲट्रॉसिटी नाही करून घेतली पोलीस स्टेशननी तर त्यांची सुद्धा तक्रार मी वरिष्ठ त्यांच्या कार्यालयाला करणार आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आपण नेहमी एक वाक्य वा- अ, ऐकलेलं आहे नेहमी की मुलगी शिकली आणि प्रगती झाली. मात्र इथं मुलगी शिकली बी प्रगती बी करू लागली, मात्र फक्त जे ते आपण जर पाहिलं तर युगोस्टिक या अ, अहंकारामुळे अ, यांनी असा आरोप केला, अहंकारामुळे सगळं माझ्यावर माझी छळवणूक केली जात आहे, असा थेट आरोप जो आहे ते हेमलता ठाकरे यांनी केलेला आहे. मात्र आता त्या अ, स्वतः दु- ह्या मार्ग सोडून आता अ, तक्रार देखील दाखल करणार आहे अशी देखील त्यांनी यावेळी माहिती देण्यात आलेली आहे. मात्र आता पुढे या प्रकरणात काय होतं हे देखील पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.